आज पूरे महाराष्ट्रभर शेतकरी आणि प्रहारचे कार्यकर्ते सत्ताधारी आमदारांसोबत टेंब लावून आंदोलन करणार गळ्यात निळा दुपट्टा राहील आणि हातात भगवा झेंडा महात्मा फुले जयंती आहे आणि पुढं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे मदत हनुमान जी आहे अशा जयंतीच्या पर्वावर हे आंदोलन ज्या शेतकऱ्याची दिवाय गेला दिव्याची वाते गेली केलं गेलं सरकारच्या दप्तरी आणि बजेटमध्ये सरकार जवळ तीस चाळीस हजार कोटी सुद्धा खर्च आले नाही असं सांगून बाहेर निघण्याचा जो प्रयत्न करत आहे प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन आमच्या देवेंद्रजींना मूर्तीच्या पुढले सांगितलं होतं का सात बारा कोरा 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 असं म्हणत घोषणा केली होती आणि मत घेतले होते, होते तो सात बारा कोरा करण्यासाठी हे आंदोलन आम्ही करतो आहे मी स्वतः आज कोकाडे जे कृषी मंत्री आहेत शेतकऱ्याचं नेतृत्व तू सरकारमध्ये कृषी मंत्री घेऊन जे करत त्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही आंदोलन करतो त्यांना शेतकरी दिसतच नाही पण किमान हा रात्री आम्ही पाहतो हा कार्यकर्ता या शेतकऱ्याच्या वेथा मानिकराव कोकाडेच्या घरासमोर जाऊन मी स्वतः आणि बाकी महाराष्ट्रात सगळे आंदोलन होईल सरकारनं जर हे मानलं नाही तर आंदोलन अधिक आम्ही पाहतोय धडाच्या बाजू समोर केलं के जाईल प्रत्येक पंधरा दिवसानं वीस दिवसानं महिन्याभरानं आंदोलनाची शुल्क चालू राहील अधिक काही लोक जमा करता येईल का अधिक काही नेत्यांना भेटता येईल का आणि ते नेते, नेते भेटून इतर संघटनेला घेऊन कसं समोर जातील त्याचा आम्ही प्रयत्न करतो सरकार सरकारमध्ये काय चालतं काय नाही हे त्यांना माहीत नसतं योग्य वेळ त्यांनी कधी कोणत्या ब्राह्मणाला विचारून सांगतात ते लगेच सांगा चार पाच दिवसात आम्हाला आंदोलन करण्याची काही हौस थोडी आहे तुम्ही सांगा योग्य वेळची तारीख कोणती काय असतं ते अशा भूल थापा देणं बंद करा आणि तुम्ही प्रभू रामचंद्राचे भक्त आहे आदर्श राजाचे भक्त आहात त्याची थोडी जाण ठेवली पाहिजे ना साहेबांनी